नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलेला आहोत की पोलीस आपल्या अधिकाराचा गैरवापर करत असतील तर आपण सामान्य नागरिक म्हणून काय करू शकतो. कारण भारतात प्रत्येक नागरिकाला कायद्याने संरक्षण दिलेलं आहे, मग तो पोलीस असो वा सामान्य माणूस, कायद्याच्या वर कोणीच नाही. मित्रांनो, पोलिसांना काही विशिष्ट कायदेशीर अधिकार दिलेले आहेत, जसे की चौकशी करणे, अटक करणे, तपास करणे इत्यादी. पण हे अधिकार कायद्याच्या चौकटीतच वापरावे लागतात आणि वापरायचे असतात. जर पोलीस धमकी देत असतील, चुकीच्या पद्धतीने अटक करत असतील, मारहाण करत असतील किंवा तुमच्याकडून पैसे किंवा उपकार मागत असतील तर हे सर्व अधिकाराचा गैरवापर मानले जाते. जर तुम्हाला वाटत असेल की पोलीस चुकीचं वागत असेल तर घाबरू नका, कायदा तुमच्या बाजूने आहे. पुरावे जमा करा, शक्य असल्यास मोबाईलवर व्हिडिओ किंवा ऑडिओ रेकॉर्डिंग करा, साक्षीदार ठेवा, तुमच्यासोबत कोणी असेल तर त्यालाही साक्षी तुम्ही ठेवू शकता. पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी असतात, PI, त्याचप्रकारे त्याच्यावर ACP असतात, DCP असतात, यांच्याकडे तक्रार करू शकता. SP office किंवा पोलीस अधीक्षक ज्याला आपण म्हणतो, जिल्हाधिकारी, कलेक्टर यांच्याकडे देखील तुम्ही लेखी तक्रार देऊ शकता. राज्य मानवाधिकार आयोग किंवा राष्ट्रीय मानवाधिकार आयोग यांच्याकडे देखील ऑनलाईन तक्रार करू शकता. किंवा महिला असेल तर महिला आयोग किंवा महिला हेल्पलाईन 1091 यावर तुम्ही कॉल करून तक्रार करू शकता. तुम्ही तक्रार ऑनलाईन पद्धतीने देखील करू शकता, लक्षात घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची वेबसाईट देखील उपलब्ध आहे, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची देखील वेबसाईट उपलब्ध आहे. नागरिकांसाठी पोलीस तक्रार जे काही पोर्टल आहे हे देखील उपलब्ध आहे. तक्रार करताना तारीख, वेळ, ठिकाण आणि पोलीस अधिकाऱ्याचं नाव, त्याचा बॅच नंबर नमूद करा. संविधान कलम 21 मध्ये प्रत्येक नागरिकाला जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार आहे, लक्षात घ्यायचं. संविधान कलम 19(1) मुक्तपणे बोलण्याचा आणि तक्रार करण्याचा अधिकार देखील आहे. भारतीय दंडसंहिता कलम 166A मध्ये पोलीस अधिकारी कायद्याचे पालन न केल्यास गुन्हा देखील आहे. CRPC कलम 197 सरकारी अधिकारीसुद्धा कायद्याच्या वर नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणून लक्षात ठेवा, पोलिसांचा सन्मान करा पण अन्याय सहन करू नका. कायद्याची भीती न बाळगता कायद्याचा उपयोग स्वतःसाठी करा. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमचे अनुभव सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही अशाच कायदेशीर माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. धन्यवाद. कायद्याची माहिती नागरिकांची शक्ती. ठीक आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मनापासून हा व्हिडिओ पाहिला, धन्यवाद.